यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पाचवा सेमी सुटतोय.
सुंदर गाडी पळाली श्रेयवरनं, त्याबद्दल या ठिकाणी चालेल मनपूर्वक धन्यवाद.
त्याबद्दल विठ्ठल नानांसाठी वैभव गोडसे, शिंगोणीगाव माळशिरस यांच्याकडून 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलं आणि समालोचन त्यांना 200 बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. सोडा गाड्या सोडा. सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर लढत. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आणि बाजी मारली चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी. नवीन खरेदी केली, एक दोन मैदान पहिली वाया गेली, परंतु नंतर श्री गणेशा केला आणि जाईल त्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र ठरायला लागला असा हा गिरवीकरांचा रुद्रा. सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव, कमलेश गुंडवले फौजी झिरीपवाडी, प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसल्या चेतन ड्रायव्हर कारुणकरांचं हार्दिक.